लोकसभा निवडणुकांना अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सरळ सामना होणार आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीनं आता जोरदार तयारीला सुरुवात केलेली आहे. त्यात आता एक कुजबूज ऐकायला मिळते. खरं तर ही कुजबूज कसली? राजकारणातील एक मोठी घडामोड म्हणता येईल. बातमी तशी खासच आहे, मात्र सध्या तरी ती कन्फर्म करणं अवघड आहे. शिवाय ती फारशी लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. राजकारणातील जी घडामोड घडली ती बाहेर येऊ नये यासाठी खास प्रयत्न देखील झाले. त्यामुळे देखील या बातमीपर्यंत कुणी पोचलं नाही. पण जे काही घडलंय ते घडवलं गेलंय ते विचार करण्याच्या पलीकडचं असावं, जे ठासून सांगता येत नाही, पण घडल्याची शक्यता आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय HPN Marathi news. Lok Sabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्राचं राजकारण मागच्या काही वर्षांपासून ज्या दिशेनं वाटचाल करू लागले ते चित्र आपल्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. थोरले काका बारामतीकर म्हणजेच शरद पवार आणि त्यांच्या संसदरत्न कन्या सुप्रिया सुळे यांच्या बाबतीतलं हे भन्नाट प्रकरण. शरद पवार नावाच्या राज्याच्या राजकारणातील पर्वाचा अंत होऊ नये यासाठी दस्तूर खुद्द स्वतः पवार आणि त्यांच्या राजकीय वारसदार कन्या यांनी पडद्याआडून टाकलेल्या सोंगट्या, ज्या सोंगट्यांमुळे बारामतीसह माढ्याच्या लोकसभा मतदारसंघात उमेदवारीचा अनपेक्षित भूकंप होऊ शकतो. बारामतीची जागा ताब्यात घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाजपनं हाताशी धरलं. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विजयासाठी अजित पवार गटाला पुरेपूर रसद देण्याची रणनीती या पक्षानं आखली. दरम्यान सुनेत्रा पवार यांच्यासोबत लढताना सुप्रिया सुळे यांना पराभवाची धूळ चाखावी लागल्यास शरद पवारांचा उरला सुरला राष्ट्रवादी गट राहणार नाही. त्यामुळे खुद्द शरद पवार हेच स्वतः बारामतीच्या महासंग्रामात उतरण्याची शक्यता आहे. शरद पवार हे बारामतीमधून आखाड्यात उतरल्यास सुप्रिया सुळेंच्या खासदारकीचं काय या प्रश्नावर तोडगा शरद पवार यांच्याकडून काढला जात असल्याची चर्चा आहे. सुप्रिया सुळे यांना माढ्यातून निवडणुकीला उभं करण्याचा घाट घातला जातोय. बारामतीचा गड स्वतः राखण्यासह माढ्यातून कन्या विजयी झाल्यास आपल्या राष्ट्रवादी पर्वाचा अंत होणार नाही असं मानून शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी उमेदवारी संबंधित वेगळ्या हालचाली चालवल्या असल्याचं बोललं जात आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे दोघंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरती गेले होते. तिथं त्यांनी भोजन डिप्लोमॅसी केल्याची कुजबूज आहे. वास्तविक या घडामोडीला अद्याप दुजोरा मिळत नसला तरी याबाबत अनेक तर्क व्यक्त केले जात आहेत.
ज्या दरम्यान शरद पवार, सुप्रिया सुळे हे सागर बंगल्यावर फडणवीस यांना भेटायला आले, त्यावेळी येथील गर्दी पूर्ण पांगवण्यात आली होती. काही ठराविक जणांनाच इथं थांबू दिलं जात होतं. शिवाय पोलिसांना विशेष सूचना दिल्या होत्या. त्यावरून काहीतरी निश्चित वेगळं घडल्याचं दिसतंय. एकदा का उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ग्रीन सिग्नल मिळाला की बारामती कुणी लढवायची ठरवता येईल. या दृष्टीनं शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी फडणवीस यांची भेट घेतली असावी. बारामती आणि माढ्यातून लढण्याचा काही वेगळा निर्णय समोर आल्यास पवार पिता कन्या फडणवीस यांना भेटले होते आणि राजकारणात कधीही आणि काहीही घडू शकतं हे अधोरेखित होऊन जाईल. शरद पवार यांनी बारामती आणि माढ्यासाठी भोजन डिप्लोमेसीचा डाव टाकला, जो बारामतीत यशस्वी झाला नाही. फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बारामतीतील भोजन टाळलं. पण पुढचं पाऊल म्हणून पवार यांनी सुप्रिया यांना घेऊन सागर बंगल्यावर फडणवीसांकडे भोजन डिप्लोमेसीचा प्रयोग यशस्वी करण्याची चाल खेळली असावी, अशी कुजबूज आहे. लोकसभेच्या उमेदवारीत प्रचंड मोठ्या घडामोडी घडत आहेत. बारामती आणि माढा येथील निर्णय बदलल्यास महाराष्ट्राच्या राजकारणावर खूप वेगळे परिणाम दिसल्यास नवल वाटू नये. बारामतीत सुप्रिया सुळे उभ्या ठाकतील असं मानून शरद पवार गटानं काम सुरू केलेलं आहे. अद्याप माढ्याचा निर्णय शरद पवारांनी घेतलेला नाही. महादेव जानकरांसंबंधित गुगली टाकलेली आहे. बारामतीनंतर हक्काचा मतदारसंघ म्हणून शरद पवार यांचे माढ्याचं नाव घेतलं जातं. जर सुप्रिया सुळे यांना माढ्याच्या महासंग्रामात पाठवण्याचा निर्णय शरद पवार घेणार असतील तर रासपच्या महादेव जानकर यांचं काय? कारण माढ्याची जागा रासपला सोडण्याची तयारी खुद्द शरद पवार यांनी दाखवली होती. अशात जानकरांचा तिढा बारामतीकर काका कसा सोडवणार हे पाहणं देखील अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.